राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार अमरावती दौऱ्यावर असताना त्यांनी 28 डिसेंबरला थेट वझ्झर अनाथ आश्रम गाठून शंकरबाबा पापळकर यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीदरम्यान अनाथ आश्रमातील मुलांनी पवार यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचे आगळेवेगळे स्वागत केले. एवढेच नव्हे तर मुलांनी हाताने बनवलेला चहापान सुद्धा त्यांनी स्वीकारला.
शरद पवार हे अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी आज अमरावती जिल्ह्यातील वझ्झर येथील शंकरबाबा पापळकर यांच्या मतिमंद बेवारस आश्रमशाळेला भेट दिली. यावेळी संपूर्ण आश्रमशाळेची पाहणी केली. यावेळी विद्यार्थ्यांनी शरद पवार यांच्यावर फुलांची उधळण करत स्वागत केलं. त्यानंतर शरद पवार यांनी मतिमंद बेवारस मुलांच्या समस्या जाणून घेतल्या.
सगळं अनिल देशमुख, गांधारी, लता मंगेशकर पुरस्कार घेतला. ते म्हणे माझ्या पाच भावंडांना आणतो. आशा भोसले नाही, ते गेली नाही. तर कर सुरू. सात परीक्षा पास केल्या.
हॅलो.
सुरू कर, नमस्कार कर.
नमस्कार.
दोन्ही डोळ्यांनी आंधळी, पंढरपूरला टाकून दिली होती.
नमस्कार, माझं नाव गांधारी शंकर बाबा पापळकर. मी तुमच्यासमोर ऐ मेरे वतन के लोगो गाणं सादर करणार आहे.
टाळ्या वाजवा.
ऐ मेरे वतन के लोगों,
तिथे उभे राहा, एक मिनिट घेतो.
तुम खूब लगा लो नारा.
गेली अनेक वर्ष मूकबधिरांच्या क्षेत्रामध्ये शंकरबाबा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं काम चालू आहे. याची माहिती अनिल देशमुख आणि बाकीच्या सहकाऱ्यांच्याकडून माझ्या कानावर आली. आणि अमरावती जिल्ह्यामध्ये आज असताना घाई गर्दीत का होईना या संस्थेला भेट द्यायचं आम्ही ठरवलं. आणि इथे आल्याच्या नंतर इथं आलो नसतो तर कदाचित चूक झाली असती, काही विसरले असतो, याची प्रचिती मला आली. काही गोष्टी कुणाच्या हातात नसतात. कुणाला दृष्टी कमी आहे, कुणाला ऐकायला कमी येतं, कुणाला शारीरिकदृष्ट्या काही अवयवाची कमतरता आहे आणि त्यामुळे जीवन कसं जगायचं हा प्रश्न आहे. पण इथं आल्याच्या नंतर त्यांचा आत्मविश्वास वाढून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या संबंधीची मोलाची कामगिरी ही शंकरबाबांच्या संस्थेमध्ये गेले अनेक वर्ष होते.
या त्यांच्या कामाला मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. तुम्ही हे जे काम करताय, या कामाला तोड नाही. या कामाच्या पाठीशी आम्ही सगळेजण, कधीही काही कसलंही संकट आलं तर तुम्ही हक्काने आम्हाला सांगू शकता, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नागपूरची मीडिया.
18 वर्षानंतर बेवारस मतिमंद मुलांचं भवितव्य उज्ज्वल व्हावं यासाठी शंकरबाबा पापळकर यांनी शरद पवार यांना निवेदन दिले आणि याकडे लक्ष दिले पाहिजे अशी मागणी केली. यावेळी शरद पवार यांनी तुम्ही आम्हाला हक्काने सांगा, आम्ही तुमची मदत करू असं वक्तव्य शरद पवार यांनी यावेळी केलं. तर तुम्ही दिलेले निवेदन हे सरकार दरबारी पोहोचू असेही शरद पवार यांनी यावेळी सांगितले. यावेळी अंध विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत म्हणत शरद पवारांचं स्वागत केलं. यावेळी आमदार अनिल देशमुख, माजी मंत्री हर्षवर्धन देशमुख यासह अनेक जण उपस्थित होते.
ह्या भारतातल्या राजनीतीचे सगळ्यात चाणक्य आहे हे तुमच्या लोकांना माहीत आहे. आणि मी कधी यांच्याशी माझे लहानपणचे 40 वर्षापासूनचे संबंध आहेत. त्यांना जी पहिली मुलगी झाली होती त्यावेळेस तिथे होतो मी बारामतीच्या पुण्याच्या हॉस्पिटल. तो मुद्दा जाऊ द्या, पण 40 वर्षात जसं राजकारणाशी मी त्यांच्याशी दूर राहिलेलो आहो आणि त्या कारणानं मी ह्या समाजसेवेमध्ये पडलो. पण त्यांची माझी ओळख इतकी आहे का विचार आज मी सांगू शकत नाही. पण आज इथे आणायला कारण का हा माणूस काम करणार आहे. मी त्यांच्यावर शेर दिला आहे, फोटो दिलेला आहे. क्या मैं कैसी डाल दूँ तलवार आगे दुश्मन के, सर मेरा बदन से अभी जुदा हुआ ही नहीं, हे ते बोललेले आहेत ना. मग 18 वर्षानंतर ते मुलं कुठे जातात? कोणी नोंदच घेत नाही. पैसा द्यायला तयार आहेत, ग्रँट द्यायला तयार आहेत, पण पुनर्वसनाचं काय? ह्या सगळ्यात आहे. आणि तुम्ही पहा, पवार साहेबांनी हा किती जाणीवबाज माणूस आहे का त्यांनी गांधारीला टाळ्या वाजवल्या आणि रुपा नागपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये भरती आहे, मी तिला पाहायला जाईल हेही म्हटलं. आणि इतकी तब्येत खराब असेल माझ्या मुलांच्याकडून त्यांनी चहा स्वतःचा त्यांनी दिला. हे एक फार मोठी आणि गाण्याच्यावर त्यांनी टाळ्या वाजवल्या. हा गुणधर्म नवीन राजकीय लोकांसाठी फार महत्त्वाचा आहे, फार महत्त्वाचा. आणि मीडियाने आज इतकं उचललं का ते नवल करून झाले. हर्षवर्धन साहेब म्हणे का आमच्या इथे कोणी मीडिया आले नाही आणि इथे मीडिया आली, त्याला कारण का तुमचं प्रेम होतं, मीडिया होते म्हणून मी पुढे गेलो. मी आज तुमच्या माध्यमातून शासनाला करतो आणि हे काम मोदी करू शकतो, म्हणून आपण माझी ही बाजू पवारसाहेबाचं भाषण मोदीपर्यंत पोहोचून द्याल आणि हा कायदा झाला तर 1 लाख मुलं मुली रिमांड होमच्या बाहेर जाणार नाही. वज्जर मर्डरबद्दल आपल्याला माहीत आहे. आपले संपूर्ण लोकांचे मी आभार मानतो आणि मला जे सहकार्य केलं त्याबद्दल शब्द नाही.